गृह, महसूल आणि जलसंपदा वजनदार खाती भाजपालाच, सूत्र ठरलं, अजित दादांचं काय? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 5 दिवस झाले तरीही अजून महायुतीच्या मंत्रिमंडळ स्थापनेचं घोडं अजूनही अडलेलं आहे. महायुतीच्या सत्ता वाटपामध्ये मुख्यमंत्रीपदासह इतर महत्त्वाची खाती भाजपा स्वतःकडे ठेवणार असल्याची माहिती मिळते. सामान्य प्रशासन, गृह, महसूल, ग्रामविकास, सामाजिक न्याय, जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम, ऊर्जा, इतर मागास आणि बहुजन कल्याण मंडळ ही महत्त्वाची खाती भाजपाकडेच राहील अशी दाट शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जाते. यामुळे मात्र अजित पवारांचं टेन्शन वाढल्याचं दिसतंय. महत्त्वाची खाती भाजपाकडे गेली तर अजित पवार आणि शिंदे यांच्याकडे कोणती खाती असणार हा मोठा प्रश्न आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला वित्त आणि नियोजन सहकार, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, गृहनिर्माण, कृषी ही खाती मिळण्याची शक्यता आहे. तर eknath shinde यांच्या शिवसेनेला नगरविकास, उद्योग, सार्वजनिक बांधकाम उपक्रम, शालेय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, राज्य उत्पादन शुल्क, पाणी पुरवठा ही खाते मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे. कॅबिनेट आणि राज्यमंत्री यांच्या संख्या ठरवण्याचा अधिकार मुख्यमंत्री यांच्याकडे असतो. 5 आमदारामागे एक मंत्रीपद असं सूत्र भाजपाकडून निश्चित केलं जाऊ शकतं. तसं झाल्यास भाजपाकडे 25, शिवसेनेकडे 10 तर अजित पवार यांना 8 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. खाते वाटपामध्ये नगरविकास खाते शिंदेच्या शिवसेनेकडे तर वित्त आणि नियोजन खाते अजित पवारांकडे जाऊ शकते. शिंदे आणि पवार या दोघांनी आज अमित शहा यांच्या सोबत बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती मिळते. तर या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री यांचा निर्णय होईल असं देखील अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.